वनराज आंदेकर यांच्यावर हल्ला करणाऱ्या तीन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सध्या त्यांची कसून चौकशी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची भर चौकात हत्या करण्यात आली. पुण्यातील नानापेठ येथील डोके तालमीच्या समोर वनराज आंदेकर यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. नंतर गोळ्या घालून झाल्यानंतर कोयत्यानेही त्यांच्यावर सपासप वार केले गेले. या प्रकरणी आता मोठे अपडेट समोर येत आहे. वनराज आंदेकर यांच्यावर हल्ला करणाऱ्या तीन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सध्या त्यांची कसून चौकशी सुरू आहे. वनराज आंदेकर यांचा खून कौटुंबिक वाद आणि पैशावरून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. तसेच सध्या पोलिसांच्या ताब्यात असलेल्या तीन जणांची कसून चौकशी सुरू आहे. पुण्यातील नानापेठ परिसरात वनराज आंदेकर यांच्यावर हल्लेखोरांनी पिस्तुलातून गोळ्या झाडल्या, त्यानंतर त्याच्यावर वारही करण्यात आले. या घटनेचा CCTV footage समोर देखील आले आहे.